महामनीतर्फे सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला सशक्तीकरण म्हणजे केवळ शब्द नाही, तर त्यांना मिळणारा आर्थिक आधार आणि स्वाभिमानाने जगण्याची संधी आहे. आज आपण अशाच एका योजनेबद्दल जाणून घेणार आहोत, जी अनेक विधवा महिलांसाठी आधारस्तंभ ठरत आहे. विधवा पेन्शन योजना. ही योजना आर्थिक मदतीसह आत्मनिर्भरतेकडे नेणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. चला या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. आता विधवा पेन्शन योजना काय आहे ही जाणून घेऊ. विधवा पेन्शन योजना ही भारत सरकारची एक सामाजिक सुरक्षा योजना आहे. या योजनेत विधवा महिलांना आर्थिक मदत दिली जाते, जेणेकरून त्या स्वावलंबी बनू शकते. ही योजना गरीब रेषेखालील विधवा महिलांसाठी आहे. या योजनेमुळे विधवांना केवळ आर्थिक मदतच नाही, तर त्यांच्या स्वाभिमानालाही चालना मिळते. आता याची पात्रता काय आहे ते आपण जाणून घेऊ. विधवा अठरा ते साठ वर्षाच्या दरम्यान असावी. ती गरीब रेषेखालील असावी. पुनर्विवाह केलेल्या महिला या योजनेस पात्र नाहीत. आता या योजनेचे फायदे असे की सरकारतर्फे नियमित मासिक उत्पन्न दिलं जातं. किमान पेन्शन तीनशे रुपये आहे, जी तीनशे ते दोन हजार पर्यंत असू शकते. ऐंशी वर्षानंतर ज्येष्ठ नागरिक पेन्शन म्हणून पाचशे रुपये मिळू शकतात. पेन्शनची रक्कम थेट बँकेत जमा होते. आता याला अर्ज कसा करायचा हा प्रश्न पडला असेल ना? सांगते. ऑफलाईन अर्ज जनपद पंचायत किंवा महानगरपालिका कार्यालयात उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज राज्याच्या अधिकृत वेबसाईटवर भरता येतो. आता त्यासाठी आवश्यक कागदपत्र अशी की अर्जदाराचा फोटो, ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, बँक पासबुक, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र ही सर्व कागदपत्र लागतील. महिला दिनाच्या निमित्ताने आपण या योजनेची माहिती अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवूया, जेणेकरून त्यांना या सुविधांचा लाभ घेता येईल. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीतील कोणालाही या योजनेची गरज असेल तर त्यांना ही माहिती शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.